आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे ठणकावून विचारून समाजाची झोप उडवणाऱ्या महामानवाला विनम्र अभिवादन करून मी काव्या प्रियांका अनिल गाडगे आपल्यासमोर विषय मांडते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीमध्ये अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. आणि या थोर महापुरुषांपैकी एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज 14 एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे, दीन दलितांचे कैवारी, गुलामगिरीच्या विळख्यातून मुक्त होऊन स्वाभिमानाने जगायला शिकवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर जगातील 65 पेक्षा अधिक देशात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक क्रांती सूर्य जन्माला आला होता, ज्याने हजारो वर्षांपासून अन्यायाच्या काळोखात खितपत पडलेल्या समाजाला स्वातंत्र्याचा सूर्य दाखवला होता. हे स्वातंत्र्य होते मानवी हक्क मिळवण्याचे, हे स्वातंत्र्य होते शिक्षणाचे, हे स्वातंत्र्य होते सामाजिक परिवर्तनाचे आणि हे स्वातंत्र्य होते माणसाने माणूस म्हणून जगण्याचे. म्हणूनच वंचितांना शोषितांना माणूस म्हणून जगण्याचा हक्क मिळवून देणारे बाबासाहेब मानव नसून तर महामानव आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच प्रख्यात कायदे पंडित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. भीमराव लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शालेय शिक्षण घेत असताना सामाजिक विषमतेचे अनेक कटू अनुभव आले. अनिष्ट चालीरीती, रूढी व परंपरा माणसाचे माणूसपणाचे हक्क कसे हिरावून घेतात हे त्यांनी जवळून पाहिले. भीमरावांनी शालेय शिक्षण घेत असताना ज्ञान आत्मसात करून अज्ञानाची आग विझवण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे ठरवले. बाबासाहेबांनी आपले पुढील उच्च शिक्षण बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून व लंडनमध्ये पूर्ण केले. भारतात परतल्यावर त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा अशी जबरदस्त घोषणा देत दलित समाजाला साद घातली. त्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलने व सत्याग्रह करीत दलित समाजासाठी जीवाचे रान केले. उच्च वर्णीयांकडून वर्षानुवर्ष होणाऱ्या पिळवणुकीमुळे दलित समाज भरडला जात होता. अशा निद्रिस्त समाजाला जागृत करण्याचे अवघड कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. त्यांची कळकळ व प्रेम पाहून दलित समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. मोजता येणार नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची, मोजता येणार नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. बाबासाहेबांनी अस्पृश्यतेचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केले. नाशिकच्या काळाराम मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा म्हणून ते झटले. महाडच्या चवदार तळ्यावर दलितांना पाणी भरण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी लढा उभारला. मूकनायक व बहिष्कृत भारत यांसारखे वृत्तपत्र सुरू करून समाज प्रबोधनाचे बहुमोल कार्य केले. देश स्वतंत्र झाल्यावर देशाची उत्तम राज्यघटना लिहिण्याचे कार्य त्यांनी पार पाडले, म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून संबोधले जाते. मित्रांनो, असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, परंतु स्वतंत्र भारतातील समस्त स्त्रियांच्या प्रगतीमागे फक्त एकाच महापुरुषाचा हात आहे आणि ते म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज स्वतंत्र भारतात कित्येक अधिकार महिलांना बाबासाहेबांमुळेच मिळाले. बाबासाहेबांनी महिलांच्या समान हक्कासाठी कायदे तयार केले. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना वारसा हक्क, घटस्फोट व पुनर्विवाहाचा अधिकार मिळवून दिले. पुरुषांबरोबरच महिलांनाही समान काम समान वेतनाचा अधिकार मिळवून दिला. प्रसूती रजा, साप्ताहिक सुट्टी व राजकारणातील सहभाग यांसारख्या अनेक हक्क अधिकार मिळवून दिले. मोजता येणार नाही उंची बाबासाहेबांच्या कार्याची. त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. स्वतःच्या असामान्य कर्तृत्वाने काळाच्या मार्गावर दमदार पावले उमटवणारा हा महान तपस्वी, ज्ञानोपासक, दीन दलितांचा कैवारी 6 डिसेंबर 1956 रोजी काळाच्या पडद्याआड गेला. बाबासाहेबांच्या महान राष्ट्रसेवेप्रती त्यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या प्रारंभी 14 एप्रिल 1990 साली त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, लेखक यांसारख्या अनेक पैलूंचे एकत्रीकरण म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक व्यक्ती आपल्या जीवनकाळात किती प्रचंड कार्य करू शकतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे बाबासाहेबांचे जीवन. बाबासाहेब म्हणजे काय? आचार्य अत्रे म्हणतात, बाबासाहेब म्हणजे बंड, मृत्युमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंडात थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जुलुमाविरुद्ध उभारलेली वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर सोडलेले चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडाचा कोथळा फोडून आतडे बाहेर काढणारी वाघनखे होय. बाबासाहेब म्हणजे समाजातील वतनदारी विरुद्ध, सत्ताधाऱ्यांविरुद्ध पुकारलेले युद्ध होय. अशा महामानवाला माझे शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. धन्यवाद.